सन्माननीय सभापती महोदय, या ज्या शहाण्णव अति धो धोकादायक इमारती या ठिकाणी आपल्याला आढळलेल्या आहेत, या सर्व भाडेकरूंना आपण वेळोवेळी तिथून स्थलांतरित होण्यासाठी ज्या नोटिसा बजावलेल्या आहेत, आपल्याकडं याच्याकरता एकूण सगळ्या उप म्हणजे शहर आणि उपनगरमध्ये वीस हजार तीनशे त्रेसष्ट संक्रमण गाळे आपल्याकडे उपलब्ध आहेत. एकूण त्यातले जे ऑक्युपाईड झाले ते सोडून पाचशे नव्वद आज रोजी सुद्धा तातडीनं आपण त्यांना त्या ठिकाणी स्थलांतरित करू शकतो, सुस्थितीमध्ये आहेत. पण याच्यामध्ये सन्मान्य सभापती महोदय, एक अशी बाब समोर आलेली आहे की सदरू भाडेकरू एक दोन तीन नोटीस देऊन सुद्धा स्वतःहून ते ते बाहेर यायला तयार होत नाहीत. आणि म्हणून आता सन्मान्य सदस्यांना मी सांगू इच्छितो की आता जूनमध्ये आपण एक निर्णय घेतला पाच सहा दोन हजार पंचवीसला की संक्रमण शिबिरामध्ये जर येत नसतील तर त्यांना भाडं द्यायचं आपण, त्यांनी दुसऱ्या ठिकाणी स्वतः भाड्याच्या घरात राहावं आणि प्रति महिना वीस हजार रुपये त्यांना भाडं देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या बाबतीतला सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मिळून हा निर्णय केला आणि आता आपण ह्या सुद्धा नोटीस त्यांना दिल्यात की तुम्हाला आमच्या संक्रमण शिबिरामध्ये यायचं नसेल तर तुम्ही स्वतःहून तुमची जागा शोधा, आम्ही तुम्हाला त्याच्यासाठी महिन्याला वीस हजार रुपये भाडं देऊ. हा एक नवा पर्याय सभापती महोदय आपण अधिक दुसरा पर्याय आपण आपण या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय परत आत्ताच जूनमध्ये घेतला सोळा तेरा सहा दोन हजार पंचवीसला दोन प्रकारचे एकशे ऐंशी चौरस फुटाचे एक आणि दोनशे पन्नास चौरस फुटाचे एक असं जवळपास तीन वर्षाकरता आपण काही इमारतीच भाड्याने घेतोय म्हाडाकरता की ज्या संक्रमण शिबिर म्हणून आपल्याला वापर करता येईल. ह्या दोन महत्वाचे निर्णय हे आदरणीय शिंदे साहेबांनी अत्यंत धाडसाने या ठिकाणी घेतले. आणि माझी भाई भाई जगताप साहेब आपल्याला विनंती आहे, आपण आता हे जूनमध्ये निर्णय घेतले तर आपण जुलैमध्ये आहोत, पण तरी सुद्धा आमच्या विभागाने त्या सगळ्यांना नोटीस देऊन हे कळवलेलं आहे. त्यामुळे माझे आपली सगळ्यांचंच अपेक्षा अशी आहे की एक आठ पंधरा दिवसामध्ये महिन्यामध्ये आता स्वतःहून हे भाडेकरू पुढे येतील आणि जसे जसे ते येतील त्या त्याप्रमाणे या दोन पर्यायांमध्ये आपण त्यांची पर्याय व्यवस्था करू.